चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण खारं वांग. त्यासाठी घेतले मी कोथिंबीर आणि लसूण, कढीपत्ता, शेंगदाण्याचं कूट. तर अगोदर आपण वांगे चिरून घेणार आहोत. हे बघा, वांगे चिरून घेतले. त्यामध्ये टाकत आहोत आपण थोडंसं मीठ, म्हणजे काळे पडणार नाही. आता घेत आहे मी शेंगदाण्याचं कूट. हे बघा, आता याच्यामध्ये मिक्स करत आहोत आपण कोथिंबीर आणि लसूण. त्यामध्ये टाकत आहोत धना पावडर 1-1.5 चम्मच, हळद एक अर्धा चम्मच, मीठ 1 चमच. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत आपण. थोडंसं पाणी टाकणार आहोत. हे बघा, छानसं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने भरून घेतले. हे बघा, मी 3 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहोत जिरे 1 चम्मच. आता टाकत आहोत कढीपत्ता, थोडंसं हिंग. आता टाकत आहोत आपण वांगे. बघा, थोडंसं परतून घेऊया आपण यामध्ये. हे बघा, वांगे आपले थोडेसे भाजून झालेले आहेत. आता टाकत आहोत आपण राहिलेला मसाला पण भाजून निघाला आपला.
आता वांग्याचा गोडा मसाला टाकत आहोत थोडंसं. आता टाकणार आहोत आपण पाणी. इकडे गरम व्हायला ठेवलं आहे पाणी, गार नाही टाकणार आहे, गरम पाणी टाकणार आहे. इकडे पाणी गरम झालं आहे, आता टाकणार आहोत आपण गरम पाणी. आता याला आपण 10-15 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. चला तर आपण झाकून 15 मिनिटांनी आपली भाजी होईल रेडी. हे बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, आपली वांग्याची भाजी अशी रेडी झालेली आहे आणि दुपारी केलेले आहे. चला तर कशी वाटलं, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या वेळी.